देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, या आणि पुढच्या काही भागांमध्ये आपण बोलणार आहोत ते निश्चयाचा महामेरू असलेले महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल. संध्याकाळची वेळ, अंधार पडत आलेला, आकाशात ढगांची दाटी झालेली, कोणत्याही क्षणाला आता पाऊस कोसळेल अशी स्थिती. अशा स्थितीत एक गृहस्थ आपल्या पाठीवर एक पायली धान्याचं पीठ, हातात भाजी आणि किराणा सामानाची पिशवी असं ओझं घेऊन चालला होता. रस्त्यात चिखल, दगडांचं साम्राज्य, तरी देखील तरुणाच्या उत्साहानं ती व्यक्ती भराभर चालत निघाली होती. पाच सहा मैलांची पायपीट करून त्या व्यक्तीला पुण्याजवळ असलेल्या हिंगणे इथल्या अनाथ बालिकाश्रमात पोहोचायचं होतं. त्या बालिकाश्रमामध्ये काही अनाथ विधवा मुली, स्त्रिया त्यांची आतुरतेनं वाट पाहत होत्या. मंडळी, ती व्यक्ती होती अण्णासाहेब उर्फ धोंडो केशव कर्वे. त्यांनी आपल्या आयुष्यात विधवा स्त्रियांसाठी, मुलींसाठी स्त्री शिक्षणाचे भरीव कार्य केलं. विधवांना सन्मान मिळवून दिला, महिलांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांच्या पुनर्विवाहासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते महर्षी धोंडो केशव कर्वे. अण्णांनी आपल्या संसाराकडे दुर्लक्ष केलं, पण अनाथ विधवा स्त्रिया, बालविधवा झालेल्या कुमारिका यांचा संसार मात्र स्वतःच्या खांद्यावर घेतला. मंडळी, तो काळच तसा होता. स्त्रियांचा सर्व बाजूनी कोंडमारा होत होता. बालविवाह, विधवा, बालविधवा, त्यांचं केशवपन, पुनर्विवाहाला बंदी, शिक्षणास बंदी यासारखी अनेक बंधनं पुरुषप्रधान संस्कृतीनं स्त्रियांवर लादली होती.
मंडळी, विवाहित स्त्रियांची परिस्थितीसुद्धा फारशी चांगली नव्हतीच. चूल आणि मूल या बंधनातच ते अडकली होती. नव्हे, तिला अडकवलं गेलं होतं. घरात कष्टाची कामं करायची, थोरा मोठ्यांची सेवा करायची, स्वयंपाक करायचा, सर्वांना जेवायला वाढायचं आणि शेवटी उरलं सुरलं तिनं जेवायचं. तिला काही बोलण्याचं, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. तिची इच्छा असो वा नसो, मातृत्व तिच्यावर लादलं जायचं. तिच्या आरोग्याची घरात कोणाला पर्वा नसायची. अकाली विधवा झालेल्या मुलींना तर यापेक्षाही प्रचंड कष्ट आणि वेदनादायी जीवन जगावं लागायचं. जणू त्यांचं पूर्वजन्मीचं काही पापच. त्यांनी केशवपन करायचं, एखाद्या खोलीत स्वतःला कोंडून घ्यायचं, घरातल्या कार्यक्रमात समारंभात सहभागी व्हायचं नाही, घरात पडेल ते काम करायचं, सगळ्यांची सेवा करायची. एकंदरीत एखाद्या आश्रित मोलकरणीपेक्षा त्यांची अवस्था फारशी वेगळी नव्हती. अशा परिस्थितीत बहुधा कोणीतरी नात्यातलीच किंवा परिचितातली एखादी व्यक्ती त्यांच्यावर मातृत्व लादून नामानिराळे व्हायची आणि त्या बिचारीलाच बदफैली, वाईट चालीची, चारित्र्यहीन म्हणून बदनामी सहन करावी लागायची. अशी अत्यंत भयानक आणि दयनीय अशी स्त्रियांची अवस्था होती. महर्षी कर्वे यांच्या संवेदनशील मनाला स्त्रियांची ही अवस्था पाहवत नव्हती. त्यांनी आपल्या लहानपणापासून हे सगळं वातावरण पाहिलं होतं. एवढंच नाही तर अनुभवलं होतं. घरात त्यांची स्वतःची बहीणच बालविधवा झाली होती. या अशा वातावरणाचा त्यांच्या मनावर परिणाम झाला नसता तरच नवल. केसोपंत उर्फ केशवराव कर्वे आणि लक्ष्मीबाई या दाम्पत्याला एकूण सहा मुलं झाली. त्यातली तीन अपत्य अल्पवयातच मरण पावली. भिकाजी पंत उर्फ भिकू हा सगळ्यात मोठा मुलगा, धोंडूचा क्रमांक दुसरा आणि सर्वात लहान मुलगी होती, तिचं नाव होतं आंबा. एकेकाळी गर्भश्रीमंत असणाऱ्या कर्वे घराण्याची स्थिती या मुलांच्या जन्माच्या वेळी अत्यंत हालाकीची झाली होती.
मुलांच्या शिक्षणासाठी पुरेसा पैसा हाताशी नव्हता, पण या दाम्पत्यानं मुलांना संस्कारांची श्रीमंती दिली. कोणत्याही कठीण परिस्थितीत आनंदानं आणि स्वाभिमानानं कसं राहावं याचा वस्तुपाठच त्यांनी आपल्या मुलांना घालून दिला. कोकणातील दापोलीजवळ असलेलं मुरुड हे त्यांचं मूळ गाव. याच गावी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण झालं. मंडळी, धोंडू म्हणजेच महर्षी कर्वे. धोंडू सुरुवातीला फारसा हुशार विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध नव्हता. त्या काळातल्या मराठी चौथीची परीक्षा तो अनि अनुत्तीर्ण झाला. खरं तर त्या काळातले बरेचसे शिक्षक हे कडक शिस्तीचे आणि मुलांना कठोर शारीरिक शिक्षा करणारे होते. पण धोंडूच्या नशिबानं सोमण गुरुजी या नावाचे अतिशय प्रेमळ शिक्षक त्याला लाभले. त्याला समजून घेणारे, अभ्यासाला उत्तेजन देणारे असे हे सोमण गुरुजी होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली धोंडू पुढच्या वर्षी चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाला. लवकरच सहावीपर्यंतचं शिक्षण त्यानं पूर्ण केलं. त्या काळात गावात एकाच व्यक्तीकडं वर्तमानपत्र यायची. सोमण गुरुजींच्या सांगण्यानुसार धोंडू गावातल्या लोकांना ही वर्तमानपत्र वाचून दाखवण्याचं काम करायचा. मंडळी, या कामामुळं झालं काय की धोंडूचं वर्तमानपत्रांचं वाचन आपोआप होऊन त्याच्या ज्ञानात भर पडायला लागली. देशात आणि जगात काय सुरू आहे याचं ज्ञान त्याला या वाचनामुळं प्राप्त व्हायला लागलं. सोमण गुरुजी प्रयोगशील आणि उपक्रमशील शिक्षक होते. त्यांनी एक सहकारी भांडार स्थापन करण्यासाठी गावकऱ्यांना मदतीचं आवाहन केलं. गावातील लोकांकडून प्रत्येकी पाच रुपये गोळा करून काम सुरू केलं. या दुकानाचा कारभार पाहणं आणि हिशोब ठेवण्याचं काम त्यांनी आपला प्रामाणिक आणि होतकरू विद्यार्थी असलेल्या धोंडूकडेच सोपवलं. आणि धोंडूसुद्धा हे काम अतिशय चोखपणे करत असायचा. त्याबद्दल त्याला तीन रुपये महिना त्या काळात मिळायचा. पण नंतर काही कारणानं हे सहकारी भांडार बंद करण्याची पाळी आली. सोमण गुरुजींनी लोकांकडून जे पैसे घेतले होते ते त्यांना आता परत करणं भाग होतं.
त्यातील काही पैसे त्यांनी आपल्या पदरचे पैसे खर्च करून लोकांना परत केले. पण आपल्या प्रेमळ आणि बेताचीच मिळकत असणाऱ्या सोमण गुरुजींवर जास्त भार पडू नये म्हणून धोंडूनं एका गृहस्थांना पंचवीस रुपयांची प्रॉमिसरी नोट लिहून दिली आणि पुढं शिक्षणासाठी तो जेव्हा मुंबईला गेला तेव्हा त्यानं शिकवण्या घेऊन हे पैसे फेडले. जणू हीच त्याची सोमण गुरुजींना गुरुदक्षिणा होती. यातून त्याची गुरुवरची निष्ठा, आदर, कष्ट करण्याची तयारी आणि प्रामाणिकपणा यांच्यासारखे गुण दिसून येतात. मंडळी, धोंडू उर्फ महर्षी धोंडू केशव कर्वे यांच्याबद्दल आणखीन जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो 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 देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.